नमस्कार मित्रांनो, आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गवार लागवडीविषयी माहिती. तेव्हा चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका पिकाबद्दल बोलणार आहोत जे कमी पाण्यात कमी खर्चात चांगलं उत्पादन देतं आणि शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरू शकतं, ते म्हणजे गवार लागवड. तर गवार लागवडीचे फायदे काय आहेत? तर गवार लागवडीतून आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा होतो. यामध्ये कमी पाण्याची गरज असते. दुष्काळी परिस्थितीही चांगले उत्पादन आपल्याला देतं आणि कमी खर्च आहे. खतं आणि कीटकनाशकांचा वापर कमी लागतो यासाठी, त्यामुळे याचा खर्च जो आहे तो कमी लागतो आणि बाजारपेठेमध्ये याला चांगली मागणी असते, त्यामुळे चांगला भाव देखील गवारीला मिळतो. जमिनीची सुपीकता वाढवते. गवार हे शेंगवर्गीय पीक असल्यामुळं जमिनीतील नत्र वाढवण्यास मदत करते. यासाठी जमीन आणि हवामान कशा प्रकारची लागते? तर जमीन जी आहे ती मध्यम ते हलक्या पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन गवार लागवडीसाठी उत्तम असते. सामू हा साधारण साडेसहा ते साडेसातपर्यंत असावा. आणि हवामान जर बघायचं झालं तर गवार हे उष्ण हवामानातील पीक आहे. पंचवीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस तापमान या पिकासाठी योग्य मानले जातं. कडक थंडी या पिकाला मानवत नाही. पेरणीची वेळ आणि पद्धत बघायची झाली तर खरीप हंगामात मान्सून सुरू झाल्यानंतर जून ते जुलै महिन्यात पेरणी करतात. उन्हाळी हंगामात फेब्रुवारी ते मार्चमध्येही लागवड करता येते. अशा प्रकारे आपण ही पेरणीची योग्य वेळ असं समजतो. आणि पेरणी करण्याची पद्धत जर बघितली तर सरासरी अंतर जे आहे ते दोन ओळीमध्ये पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर आणि दोन रोपामध्ये पंधरा ते वीस सेंटीमीटर इतकं ठेवू शकतो. साधारण दोन ते तीन सेंटीमीटर खोल बियाणे आपण पेरायचं आहे. बियाणाचं प्रमाण जे आहे ते प्रति एकरी सहा ते आठ किलो बियाणे आपल्याला लागतं. आणि जर वाणांचा विचार करायचा झाला तर बाजारात गवारचे अनेक सुधारित वाण उपलब्ध आहेत जे चांगल्या उत्पादनासाठी ओळखले जातात. उदाहरणार्थ पुसा नवबहार, पुसा मोसमी, दुर्गा बहार, गुजरात गवार, आर जी सी तीनशे शहाण्णव हे जे आहे ते चांगले आहे. खताचं व्यवस्थापन करत असताना शेणखत किंवा कंपोस्ट खताचा वापर जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी फायदेशीर ठरते. आणि पेरणीच्या वेळी प्रति एकरी दहा किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश आपण द्यायचा आहे. गवार हे शेंगवर्गीय पीक असल्याने त्याला नत्राची कमी गरज असते, कारण ते स्वतःच जे आहे ते नत्र तयार करत असतं. पाण्याचं व्यवस्थापन करत असताना गवारला पाणी जे आहे ते कमी लागतं, त्यामुळे पाण्याची बचत सुद्धा आपल्याला या ठिकाणी भरपूर होते. पेरणीनंतर लगेच हलके पाणी आपण देऊ शकतो.
फुलोरा येण्याच्या आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये पाण्याची कमतरता भासू नये. गरजेनुसार आठ ते दहा दिवसांच्या अंतराने आपण पाणी जे आहे ते देऊ शकतो. आंतरमशागत आणि कीड रोग नियंत्रण करत असताना आपण आंतरमशागतीमध्ये तण नियंत्रणासाठी दोन ते तीन वेळा आपण खुरपणी करू शकतो किंवा तणनाशकांचा वापर जो आहे तो करू शकतो. किडीमध्ये मावा, तुडतुडे यासारख्या किडींचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामध्ये आपण औषध फवारणी वेळचेवेळी करायची आहे आणि कीटकनाशकांचा देखील वेळोवेळी वापर करायचा आहे. रोगामध्ये बघायचं झालं तर पानावरील ठिपके, भुरी यासारखे रोग जे आहे ते मोठ्या प्रमाणावर गवार पिकाला पडत असतात. गवार पिकाची काढणी आणि उत्पादनामध्ये आपण बघायचं झालं तर काढणी साधारण पेरणीनंतर पंचेचाळीस ते साठ दिवसांनी शेंगा काढण्यासाठी तयार होत असतात आणि कोवळ्या शेंगाची काढणी आपण या ठिकाणी करायची आहे. तर अशा प्रकारे आपण गवार लागवड करून चांगल्या प्रकारचा फायदा जो आहे तो आपण मिळवू शकतो. माहिती जर चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.